शिंदे साहेब त्या दिवशी पारनेरच्या सभेत बोलले होते, कार्यकर्त्याला मी बळ देईल, कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त नगर परिषद इलेक्शनला उभे राहा.
भारत भाऊ.
त्या शब्दाला मी इलेक्शनचा फॉर्म भरला. या इलेक्शनमध्ये एबी फॉर्म सकाळपासून आम्ही मागे बसलो.
फोन आला, फोन आला.
शिवसेनेचा पदाधिकारी आती आशुतोष डहाळे सकाळपासून एबी फॉर्म घेऊन पळून गेलेला आहे.
दे इकडे. हॅलो हॅलो,
आम्हाला बघून तो रस्त्यात पळून अरुण मुंडेच्या ऑफिसमध्ये बसला. त्याने एबी फॉर्म विकलेले आहेत. खरे काम करणाऱ्या एखाद्या पदाधिकाऱ्याला अशा पद्धतीने दिशाभूल केलं जातं, पक्षापर्यंत खरी माहिती जात नाही.
बडे बडे हॉस्पिटल,
आम्ही खरे काम करणारे पदाधिकारी, आम्हाला नगराध्यक्षाचा मला एबी फॉर्म दिला नाही आणि त्यानं तो फॉर्म संगनमताने कुणाला तरी पैसे घेऊन विकलेला आहे.
बडे बडे बडे. हा ठीक आहे थोडा.
त्या आशुतोष डहाळेवरती कारवाई झाली पाहिजे आणि शेवगावच्या जनतेला कळायला पाहिजे की शेवगावचं राजकारण इतक्या खालच्या पद्धतीचं आहे की शेवगावच्या जनतेला राजकारणी मॅनेज करतात.
बाबू शेठ टायर, बाबू शेठ टायर,
प्रत्येक पक्षाचा नगरसेवक नगराध्यक्ष मॅनेज आहेत. कुणाचे दारूचे अड्डे आहेत, कुणाचे जुगाराचे अड्डे आहेत, कुणाचे लॉजिंग बोर्डिंग वेश्या व्यवसाय चालतो, कुणी रस्त्याचे ठेकेदार आहेत. माझा दोन नंबरचा धंदा नसताना मला एबी फॉर्म देण्यासाठी या लोकांनी राजकारण केलं आणि प्रत्येक तळागाळाच्या महिलेला सक्षमीकरणाच्या नावावरती जर अशी पिळवणूक होत असेल तर आशुतोष डहाळेसारखा पदाधिकारी साहेब तुम्ही का ठेवलाय? त्याचं काय अस्तित्व आहे? त्यानं पक्ष वाढवलं का इथलं? याची तुम्ही दखल घेतली का? माझी अवस्था जर मला काही बरं वाईट झालं तर आदरणीय शिंदे साहेब तुम्ही आशुतोष डहाळेला आणि अशा अशा बाबूशेठ डहाळेला तुम्ही बाबूशेठ टायरवाला आशुतोष डहाळे असे पदाधिकारी नेमून तुम्ही तुमच्या पक्षाचं वाटोळ करताय.
बाबू शेठ, बाबू शेठ टायर, टायरवाला.
खरे कार्यकर्ते तुम्ही बाजूला करताय, त्याची दखल घेतली जात नाही. प्रत्येक पक्षामध्ये या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मला असा त्रास दिला, मला त्या पक्षातून बाहेर जावं लागलं. माझ्यावरती खोट्या केसेस केल्या. माझे आई वडील आज बेडवरती आहेत. माझी ही हालत केली. मी अपक्ष लढणार आणि शेवगावच्या जनतेला दाखवून देणार की हे अश्रू खरे होते. आणि शेवगावच्या जनतेला एवढंच मला विनंती आहे की हे सगळेजण मॅनेज आहेत. कुठलाही पक्ष एक व्यक्ती चालवतो आणि खऱ्या लोकांना काम करायची संधी देत नाहीत. यांचे नगरसेवक पाडा सगळ्यांचे. खरे काम करणारे लोकांना मत द्या, नाहीतर इलेक्शन बाद करून टाका. लोकशाही संपलेली आहे, माणसं संपलेली आहेत, महिलांना अत्याचार होतो.
गप गप.
माझ्यासारख्या महिलांना जाती व्यवस्थेला बळी पडतो आम्ही. जाती व्यवस्थेला. मी अल्पसंख्याक आहे, माझं राजकारणी घराणं नाही. सगळ्या पक्षात मी गेले. मी भाजपामध्ये काम केलं, राष्ट्रवादीमध्ये काम केलं. असेच बुरटे मला स्थानिक पदाधिकारी त्रास देतात.
याची दखल सगळ्या जनतेने घेतली पाहिजे. महाराष्ट्रात हे कळायला पाहिजे हा त्रास काय असतो. यांच्या बायका कधी घराच्या बाहेर पडल्या नाही, त्यांना तिकीट दिले त्यांनी.
गप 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 गप, रिलॅक्स हो. नाही रे बाबा.